नमस्कार. तुम्हाला सुद्धा रोज नवनवीन नाश्त्यासाठी काय बनवायचं प्रश्न पडत असेल. नेहमीचं बनवलेलं सर्वांनाच रोजच्या रोज घरी खायलाही आवडत नाही, म्हणूनच एक खास रेसिपी आज मी तुमच्यासोबत शेअर करते. चवीला खायला इतकी जबरदस्त लागते, आतून जाळीदार आणि वरून छान कुरकुरीत. आणि जर एकदा बनवलीत ना तर रोजच्या रोज घरचे हेच बनवायला सांगतील. त्यासाठी इथे मी एक बाउल घेतलाय. आता याच्यामध्ये इथे मी एक मोठी वाटी मुरमुरे घेतले आहेत. आपण नेहमी भडंग बनवण्यासाठी जे मुरमुरे वापरतो ना तेच मुरमुरे मी या ठिकाणी वापरणार आहे. आणि मुरमुरे घेण्यापूर्वी ते मी स्वच्छ चाळून साफ करून घेतले आहेत. त्यानंतर आता यामध्ये पाणी घालायचं, कारण हे मुरमुरे आपल्याला एक 2 ते 3 वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे आहेत, कारण याच्यावरती जी धूळ बसली आहे ती सुद्धा पूर्णपणे निघून गेली पाहिजे. तर जसं मी व्हिडिओमध्ये दाखवते त्या पद्धतीने मुरमुरे हाताने चोळून धुवून घ्यायचे, म्हणजे त्याच्यावरची जी घाण असते ती सुद्धा निघून जाईल आणि त्यासोबतच मुरमुऱ्यांमध्ये पाणी गेल्यामुळे मुरमुरेसुद्धा छान सॉफ्ट होतील. तर इथे पहा, एक 2 ते 3 वेळा हे मुरमुरे मी पाण्याने स्वच्छ धुवून घेतले आहेत. हाताने मॅश केले तरी अगदी सहज मॅश होत आहेत, छान मऊसूद झाले आहेत. त्यानंतर आता यामध्ये राहिलेलं साहित्य आपण घालून घेऊयात. त्यासाठी इथे मी 3 हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतल्या आहेत, त्या घालायच्या. आता हा पदार्थ तुम्ही मुलांना सुद्धा देणार असाल तर हिरवी मिरची थोडीशी कमी घाला किंवा स्किप केली तरीसुद्धा चालेल. त्यानंतर एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून घेतलाय तो घालायचा. यामध्ये आपण जास्त मसाले, पावडर मसाले वापरणार नाहीये. त्यानंतर यामध्ये एक छोटा अर्धा चमचा जिरे घालायचे, चवीनुसार मीठ घालायचं. त्यानंतर इथे मी ज्या वाटीने मोजून मुरमुरे घेतले होते त्याच वाटीने अर्धी वाटी यामध्ये बारीक रवा घालायचा. रवा बारीकच वापरा, जर रवा जाड असेल तर एकदा मिक्सरला फिरवून घ्या. आणि त्यानंतर इथे मी अर्धी वाटी ताक घेतले. दही असेल तर 4 ते 5 चमचे दही घ्या, त्यामध्ये पाणी मिक्स करा आणि अर्धी वाटी ताक तयार करून घ्या. ते ताकसुद्धा यामध्ये घालायचं आणि आता हे पीठ आपल्याला छान असं मळून घ्यायचं आहे. तर जसं मी व्हिडिओमध्ये दाखवते त्या पद्धतीने हाताने मॅश करतच मळून घ्या, म्हणजे मुरमुरेसुद्धा अगदी छान मॅश होतील. आता या ठिकाणी जर तुमच्याजवळ रवा नसेल तर तुम्ही रव्याऐवजी अर्धी वाटी तांदळाचं पीठ वापरलं तरीसुद्धा चालेल. तर इथे पहा, सर्व साहित्य मी छान एकसारखं मिक्स केले, एकजीव करून घेतले. आता बाउलवरती झाकण ठेवायचं आणि एक 10 ते 15 मिनटं भिजण्यासाठी बाजूला ठेवायचं, कारण आपण यामध्ये रवा घातलाय, रवा छान फुलतो आणि जे मिश्रण आहे ते घट्टसर व्हायला मदत होते. तर इथे तुम्ही पाहू शकता एक 15 मिनटं झाले आहेत. जे मिश्रण आपण भिजवून घेतलं होतं त्यातील रवासुद्धा छान भिजला आहे, फुलला आहे. त्यासोबतच मिश्रणाची कन्सिस्टन्सी तुम्ही आधी पाहिलीच असेल, रवा फुलला आहे त्यामुळे मिश्रण पहिल्यापेक्षा घट्टसर झाले. त्यानंतर इथे मी वाटीमध्ये थोडंसं पाणी घेतले, पाणी हाताला लावून घ्यायचं. त्यानंतर इथे मी आधी एक गोळा तयार करून पाहिला होता, गोळा छान तयार झाला आहे. आता लागेल असं हाताला पाणी लावायचं, म्हणजे जो गोळा आहे, जे मिश्रण आहे ते हाताला चिटकणार नाही. त्यासोबतच बोटाला थोडंसं पाणी लावायचं, मध्यभागी होल करून घ्यायचा. परफेक्ट असा हा मेदूवडा तयार होतो.
आता सुरुवातीला गोळा तयार करून घेताना मी तुम्हाला दाखवलं नव्हतं, त्यामुळे पुन्हा एकदा दाखवते. त्यासाठी काय करायचं, थोडंसं पाणी हाताला लावायचं, तयार मिश्रण केले त्यातलं थोडंसं मिश्रण हातावरती घ्यायचं, छान असा गोळा तयार करून घ्यायचा. गोळा तयार करून घेतला की दोन्ही हाताच्या मध्यभागी पकडायचा आणि चपटा करून घ्यायचा किंवा बोटानी चपटा करून घेतला तरीसुद्धा चालेल. त्यानंतर थोडंसं पाणी आणखी हाताला लावायचं आणि मध्यभागी होल करून घ्यायचा. आता याच पद्धतीने राहिलेले मेदूवडेसुद्धा बनवून घेऊयात. तर इथे पहा, तयार करून घेतलेल्या सर्व मिश्रणाचे मेदूवडे मी तयार करून घेतले आहेत. आपण या ठिकाणी जेवढं साहित्य घेतलं होतं त्यामध्ये 9 ते 10 मेदूवडे अगदी सहज बनवून तयार होतात. त्यानंतर आता हे वडे आपण तळून घेऊयात. त्यासाठी गॅसवर कढईमध्ये मी आधीच तेल गरम करायला ठेवलं होतं. तेल जास्त कडकडीत गरम करायचं नाहीये. आपण नेहमी भजी बनवण्यासाठी ज्या टेम्परेचरवरती तेल गरम करतो ना, तेवढ्याच टेम्परेचरवर तेल आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. गॅसचा फ्लेम मीडियम ठेवायचा आणि आता यामध्ये आपण जे वडे तयार करून घेतले आहेत ते वडे सोडायचे. एका वेळी जास्त वडे तेलामध्ये सोडायचे नाहीत, 2 ते 3च वडे तेलामध्ये सोडायचे आणि तळून घ्यायचे. एका वेळी जर जास्त वडे तेलामध्ये सोडले तर तेलाचं टेम्परेचर कमी होऊ शकतं, वडे व्यवस्थित तळले जाणार नाहीत, कधी कधी तेलामध्ये सुटू शकतात किंवा जास्त तेलकट होऊ शकतात. वडे तेलामध्ये सोडले, गॅसचा फ्लेम मीडियमच ठेवायचा. जसं व्हिडिओमध्ये दाखवले त्या पद्धतीने 1 मिनिटभर झाऱ्याने तेल वरच्या बाजूला घालत राहायचं. एका मिनिटानंतर वडे आपोआप कढईपासून वेगळे होतात. त्यानंतरच झाऱ्याने पलटी करायचे आणि आता मध्यम आचेवरतीच अलटीपलटी करत छान सोनेरी रंग येईपर्यंत तळून घ्यायचे. वडे तळताना गॅसचा फ्लेम मीडियम टू लोच ठेवायचा आहे. मोठ्या आचेवरती हे वडे तळायचे नाहीत, नाहीतर मग वरून लगेच लालसर होतात आणि आतून तसेच कच्चे राहतात. आणि मीडियम टू लो फ्लेमवर वडे छान तळले गेले की तेलावरती जे बुडबुडे आले आहेत, पांढरा फेस आला आहे, तो पूर्णपणे कमी होतो. म्हणजे समजून जायचं की वडे आतपर्यंत अगदी छान तळले गेले आहेत. तर इथे पहा, एक 8 ते 9 मिनटं मीडियम टू लो फ्लेमवर हे वडे मी तळून घेतले आहेत. वड्यांना रंग तुम्ही पाहू शकता, छान सोनेरी आलाय. त्यासोबतच जसं मी तुम्हाला आधी सांगितलं होतं, तेलावरती जे बुडबुडे आणि फेस आला होता तो सुद्धा पूर्ण नाहीसा झालाय. म्हणजे वडे अगदी आतपर्यंत छान तळले गेले आहेत. आता हे वडे एका ताटामध्ये काढून घ्यायचे. पुन्हा तेल एक अर्धा मिनटं गरम होऊ द्यायचं, कारण आपण वडे तळल्यानंतर लगेच यामध्ये सोडले की तेलाचं टेम्परेचर कमी असतं, त्यामुळे वडे तेलकट होऊ शकतात. राहिलेले वडे यामध्ये सोडायचे. यावेळीसुद्धा मी फक्त 3च वडे तळून घेणार आहे, त्यापेक्षा जास्त नाही. आणि आता हे वडेसुद्धा जसं मी आधी सांगितलं होतं त्या पद्धतीनेच मीडियम टू लो फ्लेमवर छान असे सोनेरी रंग येईपर्यंत तळून घ्यायचे. तर इथे पहा, सर्व मुरमुऱ्याचे वडे मी छान असे तळून घेतले आहेत. परफेक्ट असे हे वडे तयार झाले आहेत. आणि विशेष म्हणजे हे वडे अजिबात तेलकट होत नाहीत. त्यासोबतच वड्यांचा तुम्ही आवाज ऐकू शकता, वरून छान क्रिस्पी, कुरकुरीत, आतून जाळीदार असे हे वडे तयार झाले आहेत. वडा मी तुम्हाला तोडूनसुद्धा दाखवते.
आणि हे वडे मी टोमॅटो केचपसोबत सर्व केले होते. तुम्ही खोबऱ्याच्या किंवा शेंगदाण्याच्या चटणीसोबत सर्व करू शकता. केचपसोबतसुद्धा हे वडे चवीला अप्रतिम लागतात. तर तुम्हीसुद्धा दुपारच्या वेळी किंवा सकाळच्या नाश्त्याला हे मुरमुऱ्याचे वडे नक्की बनवून पहा. नेहमी एकाच पद्धतीचा एकाच प्रकारचा नाश्ता बनवून खाऊन कंटाळा येतो, त्यासाठी हे मुरमुऱ्याचे मेदूवडे बेस्ट ऑप्शन आहेत. तर तुम्हाला आजचा हा रेसिपी व्हिडिओ कसा वाटला ते सुद्धा मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ थोडासा जरी आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि अशाच रेसिपीजसाठी आपल्या Sarita's Kitchen Marathi ला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूयात अशाच साध्या सोप्या नवनवीन रेसिपी व्हिडिओसोबत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.